नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्ही लोक समाजामध्ये वावरतात तेव्हा तुम्हाला काही पुरुष असे दिसतील की त्यांना दाढी नाही, मुशा नाही आणि त्यांचं जे शरीर असतं ते स्त्रियांच्या आकारासारखं असतं. काही काही लोकांचे इवन छाती पण वाढलेली असते, त्याला आम्ही गायनेकोमॅस्टिया म्हणतो. याच आजाराला आम्ही हायपोगोनॅडिझम असं म्हणतो आणि याच आजाराविषयी आज आपण माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला या लैंगिक आयुष्याविषयी जे की माझ्या नॉलेजच्या परीनं सायंटिफिकरित्या नॉलेज द्यायचा प्रयत्न करतो, त्याविषयी मला खूप आनंद होतो. मित्रांनो, हायपोगोनॅडिझम हा आजार हा तुमच्या हातामध्ये नाही, अनुवंशिक पण नाही. हायपोगोनॅडिझम हा आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल एकदम कमी असल्यामुळं उद्भवतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. काय होतं मित्रांनो, या आजारामध्ये तुमच्या टेस्टीज जे असतात म्हणजे वृषण जे असतात ते खूपच छोटे असतात आणि ते छोटे असल्यामुळं त्याच्यामध्ये स्पर्मॅटोजेनेसिस जे करण्याची जी म्हणजे मशीन असते ती मशीन उपलब्ध नसते. त्याच्यामुळे यांना ॲझोस्पर्मिया 99% असतंच, म्हणजे यांच्या वीर्यामध्ये शुक्रजंतू अजिबात नसतं. त्यामुळं जे टेस्टिक्युलर ग्रंथी असते, जे आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनची मात्रा सिक्रेट करत असते आपल्या रक्तामध्ये, त्याचं प्रमाण एकदम कमी होऊन जातं आणि त्यामुळं पण हा आजार उद्भवतो. टेस्टोस्टेरॉनचा हार्मोन कमी असल्यामुळं आपल्या बॉडीमधील स्त्री हार्मोन जे असतात ते डोकं वर काढतात व आपलं शरीर स्त्रियांसारखं तयार करून ठेवतात. तर ह्या आजार जर असेल, जर 12व्या वर्षी तुम्ही जर त्याला माझ्याकडे आणलं, तुम्हाला असं वाटत असेल की त्याला दाढी मुशा नाहीत, त्याची उष्ण खूप लहान आहेत, त्याची छाती वाढलेली आहे, इंद्रियाची साईज खूपच छोटी आहे आणि त्याचं शरीर जे आहे म्हणजे पोटावर आणि हिप्सवर चरबी खूप जास्त वाढलेली आहे, असा जर काही प्रकार असेल तुम्हाला कोणालाही तुमच्या मित्रामध्ये कोणालाही तुम्हाला जर आढळला असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला पाठवा. Within a span of 6 month याच्यावर खूप चांगले उपाय आहेत. त्याला आम्ही टेस्टोस्टेरॉन थेरपी पण देतो आणि काही आयुर्वेदिक औषधी आमच्याकडे उपलब्ध आहेत, त्याचं त्या देऊन आम्ही लवकरात लवकर त्याला चांगलं पुरुषत्व देण्याचा प्रयत्न करतो. तर definitely within a span of 6 month त्याच्या लिंगाची साईज वाढेल, त्याच्या छातीची जे म्हणजे साईज वाढलेली आहे ती कमी होणार, त्याचं शरीर जर स्त्रियेसारखं वाढलेलं आहे ते कमी होणार, त्याला दाढी मुशा येण्यास मदत होणार. हे सर्व ट्रीटमेंट माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे आणि जर असा तुम्हाला जर सापडला तर तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये केव्हाही त्यांना पाठवा आणि हे पुण्याचं काम तुम्ही नक्की करा. धन्यवाद मित्र.